नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त असा ट्विस्ट आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता मधुभाऊच्या मनात अर्जुनविषयी झालेला गैरसमज आणि जोशी वकिलांनी मधुभाऊंचा केलेला विश्वासघात हे दोन्ही सत्य आता माघारी परत आलेली सायली कसे मधुभाऊ समोर आणते आणि ज्या वेळेस आता जोशी वकील मधुभाऊच्या मुसक्या आवळून मधुभाऊची बेलवरून आता डायरेक्ट जेलमध्ये रवानगी करतो आणि ज्या वेळेस आता पोलीस मधुभाऊला घेऊन जाऊ लागतात त्याच वेळेस बोट करून सायली आता जात असलेल्या मधुभाऊला थांबवत म्हणते की मधुभाऊ, आता कोणत्या वकिलाकडे जाऊ मी आणि कुणाला सोडवण्यासाठी तुम्हाला सांगू? तेव्हा सायलीचे ते शब्द ऐकताच मधुभाऊला आता सत्याची जाणीव होऊन सायलीने जे काही आपल्यासाठी केलं होतं तेच बरोबर होतं आणि आपण सायली आणि जावई बापूंना चुकीचं समजून पुन्हा तेच केलं जे आपल्या पहिलं नशिबात होतं. हे सत्य मधुभाऊ समोर येताच आता सायलीने विचारलेल्या प्रश्नाला मधुभाऊ म्हणतात की साहूबाळ, जावई बापूच बरोबर होते. आणि लगेचच आता मधुभाऊंनी त्यांचे शब्द मागे घेतलेले बघून आता सायली ही पुन्हा मधुभाऊची केस आता अर्जुनकडे देऊन आता जेव्हा आता सायली आता तिच्या प्रेमाची कबुली अर्जुनला देते आणि आता अर्जुन एकच निर्णय घेऊन आता सायलीला बुलेटवर बसून कसे पुन्हा सुभेदाराच्या घरी घेऊन येतो आणि भर दरवाजात बुलेटवरून सायलीला अर्जुनने घरी घेऊन येताच आता पूर्णाजी कल्पनासमोर कोणता मोठा धमाका उडतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा Video शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आता अर्जुनने अखेर बस स्टँडवरती सायलीला त्याच्या प्रेमाची कबुली दिलेली असते, पण मधुभाऊचे शब्द हे अंतिम शब्द मानत आता सायलीने कोल्हापूरला जाण्यासाठी पुन्हा आता कुसुमसोबत बस पकडलेली असते आणि त्या बसमधून आता अर्जुनकडे वळूनही न बघता सायली पुन्हा कोल्हापूरला जात असते. तर आता इकडे अर्जुनला मात्र खूप वाईट वाटलेलं असतं आणि घरी आलेला अर्जुन चैतन्यसोबत आता विचार करतो की अरे चैतन्य, तू एक गोष्ट लक्षात घेतली का? जेव्हा मी माझ्या प्रेमाची कबुली सायलीला देत होतो त्यावेळेस सायलीने माझ्याकडे बघितलं सुद्धा नाही किंवा जर त्यांचं माझ्यावरती प्रेम नसतं तर त्यांनी मोठे डोळे करून त्या माझ्यावर रागवल्या असत्या, पण त्यांनी माझ्याकडे न बघता काहीच रिस्पॉन्स केला नाही. म्हणजे यातच काहीतरी गडबड असल्याचे आता अर्जुन आणि चैतन्यसमोर आलेले असते. आणि त्या क्षणी अर्जुनने आता सायलीला भेटण्यासाठी कोल्हापूरला जाण्याचा निर्णय घेतलेला असतो.
इकडे आता सायली कुसुमला बसमध्ये म्हणते की हे बघ कुसुमताई, माझं देखील अर्जुनवरती प्रेम आहे आणि जेव्हा अर्जुन सरांनी त्यांच्या प्रेमाची कबुली दिली त्या क्षणी मला त्यांना मिठी मारून माझं प्रेम व्यक्त करावं असं वाटलं होतं, पण मधुभाऊंचे शब्द आणि हीच आज्ञा मी पाळली आणि मी काहीही सांगितलं नाही. तेव्हा आता कुसुमला खरे सत्य समोर आलेले असते आणि मधुभाऊसाठी सायली आता तिच्या प्रेमाचा त्याग करायला निघाली. हे आता कुसुम समोर येऊन पटकन आता कुसुमने कंडक्टरकडून बस थांबवलेली असते आणि पुन्हा पाठीमागे जाण्याचा निर्णय घेतलेला असतो. कुसुम म्हणते की सायली, जर तू कोल्हापूरला गेली तर मधुभाऊसाठी तू तुझ्या प्रेमाचा त्याग कशाला करतेस? अगं मधुभाऊ रागात बोलले ते फक्त तू आणि अर्जुनने कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं होतं ना, म्हणून तुला ते तसं बोलले. पण जर तू कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर फाडून आता अर्जुनसोबत तू खरं प्रेम करते तेव्हा तू हे सगळं मधुभाऊला सांगितलं कदाचित मधुभाऊ तुला माफ करतील. तर आता असे म्हणत कुसुमने सायलीला आता पुन्हा घरी आणलेले असते. इकडे मात्र त्याच वेळेस दुसरी एक भयानक घटना घडलेली असते आणि मधुभाऊला आता जोशी वकिलाने ऑफिसमध्ये बोलावून सांगितलेले असते की अहो, अर्जुन सुभेदारांकडून मधुकर पाटील मी तुमची केस घेतली तेव्हा महिपतच्या पायाखालची वाळू सरकली आणि त्याने ताबडतोब आता कोर्टात सुनवाई बोलावली, तेव्हा तुम्हाला तारखेला हजर व्हावे लागेल. तर आता मधुभाऊला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता पुन्हा जोशी वकिलाने आता मधुभाऊला त्यांच्यावर विश्वास ठेवून आपण ही केस जिंकू असे सांगितलेले असते, तुम्ही फक्त कोर्टात हजर राहा. तर आता पुन्हा मधुभाऊ हे घरी येतात आणि त्याच वेळेस कुसुम आता सायलीला घेऊन मधुभाऊ समोर येताच आता दरवाजा उघडून कुसुम आणि सायलीला बघताच मधुभाऊला मोठा धक्का बसलेला असतो. मधुभाऊ म्हणतात की अगं कुसुम, इकडे तुम्ही आणि तुम्ही कोल्हापूरला गेलाच नाहीत का? तेव्हा आता कुसुम ही आता चोर नजरेने मधुभाऊकडे बघते तर सायलीने खाली मान घातलेली असते. तेव्हा मधुभाऊ म्हणतात की कुसुम, अगं काय झालंय, बोलशील का? तेव्हा आता कुसुम म्हणते की हे बघा मधुभाऊ, बस स्टँडवरती अर्जुन आला होता आणि त्याने त्याच्या प्रेमाची सायलीजवळ कबुली दिली. आणि आता बस स्टँडवरती घडलेली सगळी घटना कुसुम आता मधुभाऊला सांगते आणि लगेचच आता कुसुम म्हणते की मधुभाऊ, दोघांचंही एकमेकांवरती खूप प्रेम आहे आणि खरंच निस्वार्थी प्रेम आहे. त्या प्रेमामध्ये कुणाचा स्वार्थ नाही तर कुणाचा लोभ नाही, हे मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं आणि मला माहिती आहे मधुभाऊ, या दोघांनी सुरुवातीला कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं होतं आणि त्याचा तुम्हाला राग आला, पण आता दोघेही एकमेकांवरती खूप प्रेम करतात. तेव्हा आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेज तोडून त्या दोघांनी जर प्रेमासाठी ते दोघं एकत्र आले तर त्यातून काहीतरी मार्ग निघेल. आणि जर मधुभाऊ तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली का, सायली जर कोल्हापूरला गेली आणि जर तिला तिचे प्रेम मिळाले नाही आणि तिने जर काही टोकाचं पाऊल उचललं तर काय करायचं? तेव्हा आता मधुभाऊला देखील मोठा धक्का बसलेला असतो. आणि त्याच वेळेस आता मधुभाऊंना आता कोर्टात सुनावणी असल्यामुळे मधुभाऊंचे कोर्टाचे काम आता चालू झालेले असते. तेव्हा आता या सगळ्यांमध्ये मधुभाऊला वेळ मिळणार नसतो. तर आता मधुभाऊ आता शांत असतात. तर आता मधुभाऊ कुसुमला म्हणतात की कुसुम, आता त्या महिपत शिकरेने पुन्हा कोर्टाची सुनावणी बोलावली आणि अर्जुन सुभेदाराकडून केस काढून मी त्या जोशी वकिलाला केस दिली ना, याचा त्या महिपतने आता फायदा उचलला आणि सुनावणी बोलवली. पण कुसुम, तू काही काळजी करू नकोस. अगं तो जोशी वकील खूप हुशार आहे आणि तो मला सोडवणार याची त्याने खात्री दिली. तेव्हा आता ते ऐकून पुन्हा आता सायलीला मोठा धक्का बसलेला असतो. आणि ज्या अर्जुन सरांनी मधुभाऊंना बेलवरती सोडवले होते त्यानंतर सगळेजण घाबरलेले असताना आता मधुभाऊंनी अर्जुन सरांकडून केस काय काढून घेतली तर लगेच कोर्टात सुनावणी बोलावली. हे नक्कीच काहीतरी वेगळं संकेत असल्याचे सायलीसमोर आलेले असते. पटकन आता सायली ही मधुभाऊकडे येत म्हणते की मधुभाऊ, बघितलं का, अर्जुन सरांकडून तुम्ही केस काढून घेतली आणि लगेचच कोर्टात सुनावणी कशी बोलावली त्या महिपतने. आणि तुम्हाला मी सांगते अजूनही वेळ गेलेली नाही आहे मधुभाऊ. तर मधुभाऊ म्हणतात की तू मला शहाणपण शिकू नकोस, माणसे ओळखण्यात मी एकदम पटाईत आहे. कोण खरं आणि कोण खोटं याचा मला आता चांगलाच अनुभव आला आहे. तेव्हा आता तू न बोललेलंच बरं. तर आता इकडे लगेचच आता कोर्टात सुनावणीसाठी मधुभाऊ हजर झालेले असतात. तर इकडे महिपतने पाटील वकिलासोबत आणि जोशी वकिलासोबत सगळं काही अगोदरच प्री प्लान केलेलं असतं. इकडे आता जोशी वकिलाने साक्षीचा सावत्र भाऊ कसा मेला आणि त्या विलासच्या खुनाच्या रात्री आता साक्षी ही हॉस्पिटलमध्ये तिच्या सावत्र भावाकडे होती याचे सगळे CCTV आणि सगळे डेथ सर्टिफिकेट आणि हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असल्याच्या सगळ्या रिसिप्ट, रजिस्टरमधल्या सगळ्या नोंदी आता जोशी वकिलाने महिपतला दिलेले असतात. आणि पाटील वकील आता जोशी वकिलाच्या मदतीने दोघेही कोर्टात येऊन मधुभाऊवरती हल्ला चढवतात. पाटील वकील हा साक्षीला जेलमधून सोडण्यासाठी आणि साक्षीचा खुनामध्ये काहीच संबंध नाही हे प्रूव्ह करण्यासाठी सगळे काही पुरावे दाखवत असतो. तर इकडे अर्जुनने मधुभाऊची बेलवरती सुटका केलेली असताना जे जे पुरावे दाखवले होते जोशी वकील ते सगळे पुसण्याचा प्रयत्न करत असतो. आणि त्या क्षणी आता कोर्टाने ते सगळे पुरावे बघताच आता पुन्हा एकदा संशयाच्या नजरेने मधुभाऊकडे बघितलेले असते आणि मधुभाऊची बेलवरती जी सुटका केलेली असते ती ताबडतोब रद्द करून मधुभाऊला अटक करण्याचे आदेश जारी केलेले असतात. आणि त्या क्षणी खऱ्या खोट्याच्या पारड्यात मधुभाऊचे डोळे उघडून खरंच जावई बाप्पू ह्याच खरा होता आणि हे सगळं खोटं होतं आणि ज्या अर्जुन सुभेदाराला आपण खोट्या गैरसमजामुळे आता चुकीचं मानलं आणि इथपर्यंत प्रयत्न करून आपल्याला बेलवरती ज्या अर्जुन सुभेदारांनी सुटका केली होती ती सगळे कष्ट आपण आपल्या कर्माने धुळीस मिळवले, याचा आता मधुभाऊला पश्चाताप होऊ लागतो. आणि मधुभाऊच्या डोळ्यातून आता पश्चातापाचे अश्रू बाहेर आलेले असतात आणि त्या क्षणी सायली ही पळतच मधुभाऊकडे धाव घेते आणि लगेचच आता सायलीला देखील मधुभाऊचा राग आलेला असतो. सायली म्हणते की हे बघा मधुभाऊ, आता मला तुम्ही सांगा की आता तुम्ही पुन्हा जेलमध्ये गेल्यानंतर मी कोणत्या वकिलाकडे जायचे आणि कोणत्या वकिलाचे पाय पकडून तुम्हाला पुन्हा बाहेर काढायचं, द्या आता मला या प्रश्नाचं उत्तर. आणि सायलीचे ते शब्द ऐकताच मधुभाऊच्या ते शब्द काळजाला भिडलेले असतात आणि खरंच साऊ बाळ हीच खरी होती आणि तिने आपल्याला सोडवण्यासाठी जो काही निर्णय घेतला तो तिच्या मजबुरीने घेतला होता आणि कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून देखील सायलीने सगळ्या मर्यादा पाळून आपल्यासाठी सायलीने सगळं काही त्याग केल्याचे सत्य त्या क्षणी मधुभाऊ समोर येऊन मधुभाऊला सत्याचा उलगडा झालेला असतो. तर आता सायली आता डोळ्यात आता राग येऊन म्हणते की बोला ना मधुभाऊ, आता मी कुणाकडे जाऊ आणि माझ्या बापाला कोणत्या वकिलाकडे जाऊन भीक मागून आता सोडवण्यासाठी प्रयत्न करू. सायलीचे ते शब्द ऐकून मधुभाऊ म्हणतात की जावई बापूकडे, तू पुन्हा आता जावई बापूकडे जा आणि मी माझे शब्द मागे घेतो साऊबाळ, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. आणि त्या क्षणी आता मधुभाऊनी शब्द मागे घेताच आता सायलीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि त्या क्षणी आता मधुभाऊ हे आता जेलमध्ये निघून जातात. तर त्या क्षणी आता सायलीने अर्जुनला फोन केलेला असतो आणि सायलीचा आलेला फोन बघून इकडे आता ताबडतोब अर्जुन हा सायलीकडे येतो आणि घडलेली सगळी हकीकत सायली आता अर्जुनला सांगून प्रेमाने अर्जुनला मिठी मारते आणि त्या क्षणी सायलीने तिच्या प्रेमाची आता झलक अर्जुनला दाखवलेली असते आणि सायलीचं देखील आपल्यावरती प्रेम आहे हे सत्य अर्जुन समोर येऊन अर्जुनचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो आणि सायलीला धीर देत सायलीचे डोळे पुसत अर्जुन म्हणतो की मिसेस सायली, तुम्ही काही काळजी करू नका, अजूनही वेळ गेलेली नाहीये, मला अर्जुन सुभेदार म्हणतात आणि मधुभाऊला मी पुन्हा लवकरच सोडवील, तुम्ही काही काळजी करू नका.
आणि आज हे वचन मी मिसेस सायलींना नाही तर माझ्या बायकोला देत आहे, असे आता म्हणत अर्जुनने सायलीचा हात धरलेला असतो आणि आता प्रेमाने सायलीला बुलेटवर बसून चला सायली असे म्हणत आता अर्जुन सायलीला सुभेदारांच्या घरी घेऊन निघालेला असतो. तर आता बुलेटवरती सायलीला घेऊन सुभेदारी दरवाजात येत अर्जुन आता सायलीच्या प्रेमाचा नजारा कसा पूर्ण आजीला दाखवतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.